हॉस्पिटलला आलो होतो. हं? मुलीची आई.
ज्यावेळेस तुम्ही दवाखान्यात पहिली भेट द्यायला तुम्ही आले, तसं काय कोणी आले नाही, विचारायला सुद्धा नाही आले.
12 तारखेची जी घटना घडली तेव्हापासून आत्तापर्यंत जे ट्रॅपिंग झालं त्याच्यामध्ये 12 लेपर्ड आपण पिंजऱ्यात ट्रॅप केलेले आहेत आणि एक शूट ॲट साईट झालेलं आहे. तर असे 13 लेपर्ड काढले आहेत. आपली रेस्क्यू वाईल्ड लाईफ SOSची 2 टीम विथ ट्रँक्युलायझर आणि ह्या फिरतोय आम्ही, ड्रोन सर्वेलन्स पण करतोय जागोजागी, जिथे जिथे लोकांकडनं कॉल येते तिथे तिथे पण जातोय. तर मॅक्झिमम पिंजरे लावून ट्रॅपिंग करून घेणं आणि शिफ्ट करणं. तर इथं पकडलेले आम्ही लगेच मानेरगाव शिफ्ट करतोय. 20 बिबट्यांचं म्हणजे 50चं ॲक्सेप्टन्स वनताराकडनं काल आलं आहे की 50 आम्ही घेऊन जाऊ. तर पहिल्या फेजमध्ये 20 जे पाठवायचे आहेत त्याचं प्रपोजल पण आम्ही वनताराला काल पाठवलं आहे की 20 बिबटे आमच्याकडे तयार आहेत, तर ते तुम्ही घेऊन जा. तर आपल्या केजमध्ये आता छोट्या केजमध्ये 20 बिबटे तयार आहेत की कधीही वनतारा घेऊन जाऊ शकते आपले 50.
वनताराची टीम बहुतेक
आला होता त्यांचा फोन.
नाही, उद्या किंवा परवा येणार आहे.
हां, फोन आला होता त्यांचा.
कारण शेवटी त्यांना न्यायचं म्हटलं तरी कसं न्यायचं, त्यांना रूट बघावं लागेल.
कसं सर?
का काल रात्रीच माझं संबंधित लोकांशी बोलणं झालं,
नाही सर.
तर त्यांची गुजरातची टीम उद्या किंवा परवा येईल बहुतेक.
हां, नाही, मला फोन झाला. ते राहतात. या आधीचे जे 10 बिबटे वनताराला गेले आपले, तर त्याच्या आधी डॉक्टरनी कोऑर्डिनेट केलं होतं.
10 गेले का आपले?
हां, म्हणजे पिंपरी पेंढारला जेव्हा कॉन्फ्लिक्ट झाला होता ना, तर त्यावेळी पण आपण असेच 10 बिबटे वनताराला पाठवले होते त्या कॉन्फ्लिक्टमध्ये पकडलेले सगळे.
हं.
तर आता 20 20चं प्रपोजल तयार आहे, त्यांचं 50चं ॲक्सेप्टन्स आलेलं आहे. आपण आधी जे प्रपोजल पाठवलं होतं पहिली शिवण्याची घटना घडल्यानंतर की तातडीनं 50 आमचे हलवावे तिथून, तर त्या 50ला त्यांचं ॲक्सेप्टन्स आलं. आता मंत्रिमंडळाचा परवा 500चा निर्णय झाला आहे, त्याच्यानुसार ते हळूहळू स्टेप बाय स्टेप त्यांच्याकडे फॅसिलिटी क्रिएट करावी लागेल, तसं ते हळूहळू इकडून घेऊन जातील आपल्याकडे. बघते सर, कुठं मिस झालं बघते, कुठं मिस झालं मी बघते स्टाफकडे.
हं?
तर म्हणणं एवढं की थोडं लक्ष राहू द्या असं.
आता हे मंत्री, कलेक्टर सर ते सगळे आले. घटना सगळीकच झाल्यात. पहिली घटना शिवण्याची झाली. भेट द्यायला आम्हाला इथं आले नाही. आम्हाला तिकडे मी छोटी मुलगी 3 महिन्याची ओढताड करून मी तिथं येते.
असे खूप
कुठं?
त्या जी घटना
लोक आहेत ते
तिथं
झाली ना
मध्ये ह्या गोष्टीचा एक
वरती.
तिकडे येते मी. मग मंत्री, कलेक्टर सर इकडे यायला पाहिजे होते ना.
राजकारण करतात ते.
इकडे पण घटना झाली ना. मी हिला कशी घेऊन येत असं उन्हात? उद्या ही आजारी पडली तर कोण जोखीम घेणार आहे का? एक तर गेली आमच्यापासून लांब, मग ही जर गेली तर आम्ही काय करायचं? कोणासाठी जायचंय?